मुंबईला जाण्याची हौस नाही, आरक्षण द्या, गावी जातो, परवानगी नाकारताच मनोज जरांगेंचा पवित्रा. मराठा आंदोलनासाठी मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावरील उपोषणाला परवानगी नाकारल्यानंतर मनोज जरांगे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. कोण म्हणालं नाकारली, परवानगी दिली आहे, न्यायालयाने दिली आहे, आमचे वकील बांधवही कोर्टात चाललेत, असं मनोज जरांगे म्हणाले. मुंबईला जाण्याची हौस नाही, आरक्षण द्या, गावी जातो, असा पवित्रा मनोज जरांगे यांनी घेतला. दरम्यान मुंबई पोलिसांनी आम्हाला नोटीस दिलेली आहे, पण जरांगे पाटील यांनी निर्णय घेतलेला आहे, आम्ही मुंबईकडे जात आहोत, असं जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं. मनोज जरांगे हे कोणत्याही नोटीसला किंवा कारवाईला घाबरत नाहीत, असंही ते म्हणाले. आझाद मैदानाची क्षमता कमी असल्याने या मैदानात परवानगी देता येणार नाही. त्याऐवजी नवी मुंबईतील खारघर येथील सेक्टर 29मधील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान सुचवलं, असं मुंबई पोलिसांनी नोटीसमध्ये म्हटलंय. आम्ही आतापर्यंत लोणावळ्यात थांबलेलो आहोत, कारण आम्हाला मार्ग काढायचा आहे, पण आम्हाला आरक्षण हवं आहे. कुठेही मार्ग निघो, आम्ही इथे थांबलो आहोत, आम्हाला आरक्षण मिळणार आहे, मिळाल्यावर गावाकडे जाऊ. आम्हाला तिकडे मुंबईत जाण्याची हौस नाही, पण मराठा आरक्षणाला, समाजाला आरक्षण हवं आहे. 1.5 दिवसापूर्वी तेच सांगितलं, 8 दिवसापूर्वी तेच सांगितलं, पण तुम्ही शिष्टमंडळ पाठवा किंवा काहीही चर्चा करा, पण आम्हाला आरक्षण हवंच आहे. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घ्या, आम्ही तोपर्यंत मुंबईकडे जातो.
काढायचा आहे, तोडगा काढायचा आहे, सरकारला सुद्धा आम्हाला सहकार्य करायचंय मराठा समाजाला. म्हणूनच आम्ही आतापर्यंत थांबलोत लोणावळ्यात की कुठेही मार्ग निघू. आझाद मैदानाला जरी सुरू झालं आमरण उपोषण, त्यावेळेस सुरू झाल्यावर आम्हाला आरक्षणच मिळणार आहे मराठा समाजाला, मग गावाकडे जावं लागेल ना. तर मग इथं जर तो प्रश्न मिटत असला तर तिथं जाऊन तरी काय करायचंय? तिथं जायला हौस आहे का काही आम्हाला? तर नाही. माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय. आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आतापर्यंत थांबलो, पण तोडगा नाहीये त्याच्यात. जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे, त्याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे, 1.5 महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे, त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखीन सुद्धा. परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे, आणखीन थोड्या वेळाने येणार आहे. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक, शासन निर्णय, आदेश असणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं ठीक आहे, मग तेच येऊ द्या, तोवर आम्ही चालतो मुंबईकडेच. कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मी ऐकून आहे, बाईट आल्या आता ते गुलाल उधळणार इथंच म्हणून लोणावळ्यात. आता मग आम्ही पण थांबलो, आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधळायचा आहे. म्हणजे एकूण चर्चेत काही नाहीये, सगळे परिपत्रक येत आहेत, निर्णय येत आहेत, अमुक काढतायत, सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढतायत, 54 लाखांचा विषय <clears throat> काढतायत, 54 लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकांचा विषय काढतायत, म्हणजे काढतायत, येत आहेत, येत आहेत असं म्हणतायत, काढतायत.
Bureau report, SBN Marathi, Pune.